बातमी प्रायोजक फर्निचर शॉपी, ॲक्सिस बँकजवळ, महात्मा नगर, नाशिक. झुलेलाल पतसंस्थेत लवकरच निवडणुका. पतसंस्था पुन्हा घेणार नवी भरारी. आर्थिक अडचणीत आल्यानंतरही पुन्हा जिवंत राहणारी एकमेव पतसंस्था, लवकरच निवडणुका. व्यापारी वर्गात एक वेगळा ठसा असलेल्या सिंधी समाजाने सन चौऱ्याण्णव साली भगवान झुलेलाल यांच्या नावाने पतसंस्था काढली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड येथील गणेश मार्केट येथे छोट्या खानी नावारूपास आलेली झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेने सहकार क्षेत्रात उत्तुंग असे शिखरे गाठली. दोन हजार एक साली झुलेलाल भवन या भव्य नवीन शाखेचे उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते थाटामाटात करण्यात आले होते. तोपर्यंत संस्थेने नव्वद कोटींच्या ठेवी पार केली होती. अडचणींचा टप्पा पार करीत पुन्हा जोमाने भरारी घेण्याच्या तयारीत झुलेलाल पतसंस्था दिसत आहे. पतसंस्थेला ठेवीदारांचे देणे आणि कर्जदारांचे घेणे हे जवळपास समसमान असून पतसंस्थेची प्रशस्त इमारत ही स्वमालकीची आहे. लवकरच पतसंस्थेत ठेवीदारांचा पुन्हा विश्वास निर्माण करून पतसंस्था भरारी घेईन असा विश्वास सर्वांना आहे. झुलेलाल पतसंस्थेत तेरा फेब्रुवारीला मतदान होणार असून दोन पॅनलमध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेचे तीन जिल्ह्यांमध्ये कार्यक्षेत्र व्यापले होते, पण आर्थिक अडचणीत आल्यानंतर मुख्य शाखा व्यतिरिक्त इतर शाखा गुंडाळण्यात आल्या होत्या. तीस वर्षापासून कार्यरत व तीन जिल्ह्यांचे कार्यक्षेत्र असलेल्या झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर सिंधी समाज तसेच ठेवीदारांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. झुलेलाल पतसंस्थेचे सुमारे चार हजार सभासद आहेत. अकरा जागांपैकी सहा जागा सर्वसाधारण, दोन जागा महिलांसाठी राखीव तर अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय व विमुक्त भटक्या जमाती यांच्यासाठी प्रत्येकी एक जागा राखीव आहे. संस्थेचे सर्व सभासद हे सिंधी बांधव असल्याने राखीव गटातील कोणतेही मतदार पतसंस्थेत नसल्याने केवळ आठ जागांसाठीच निवडणूक होत आहे. भोजवानी जगदीश हिरानंद, रामनानी पद्मा खेमचंद, कटारिया भगवान टिकमदास, साधवानी राम भगतराम, साधवानी स्वातीराम, आच्छरा सुनीता राजकुमार, मंगवानानी चंद्रकांत प्रीतमदास, वेन्सियानी चंद्रकांत मगनलाल, वजिराणी हेमेत हिरानंद, चावला रतन राजलदास, देवानी हरीश गोपालदास, सचदेव गोपाल नानिकराम, कारडा किशोर रतुमल, कलानी रितिका कन्हैयालाल, लोकवानी कंचन हासानंद या इच्छुकांनी निवडणुकीचे फॉर्म भरले असून.
सहा फेब्रुवारी रोजी माघारीच्या शेवटच्या दिवशी निवडणुका होणार की नाही याचे चित्र स्पष्ट होईल.
संस्था नवीन जागेमध्ये दोन हजार एकपासून सुरू झालेली आहे. मधील काळामध्ये दोन हजार चारमध्ये संस्था अडचणीत आल्यानं अडचणीत आली. अडचणीत आल्यानंतर आज परत संस्थेची निवडणूक लागलेली आहे. संस्था परत उभारी घेण्याची उभारणी घेण्याची शक्यता आहे आणि संस्थेचं देणं घेणं जे आहे ते समान आहे. असं संस्थेची प्रशस्त इमारत आहे, स्वमालकीची संस्थेची स इमारत आहे. आपल्या संस्थेची निवडणूक लागलेली आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही माघारीची डेट आहे. त्याच्यानंतर संस्थेचं निवडणुकीचं चित्र हे स्पष्ट होणार आहे. त्याच्यानंतर निवडणूक निवडणूक बिनविरोध होईल किंवा मतदान होईल हे त्या टायमाला समजेल.